नमस्कार मंडळी, Annapurna चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर आज आपण बनवूया उपमा. उपमा बनवण्यासाठी कोणकोणतं साहित्य लागते हे बघूया. हे बघा, इथे घेतलेले आहे आपण बारीक रवा अर्धी वाटी, इथे घेतलेले कांदा, इथे घेतलेले हिरवी मिरची, इथे घेतलेले कोथिंबीर, इथे घेतलेले एक छोट्या साईजचा टोमॅटो, इथे घेतलेले लसूण आणि इथे घेतलेले शेंगदाण्याचा कूट. चला तर सर्वप्रथम आता आपण गॅसवरती कढई ठेवूया. कढईमध्ये आपण टाकूया थोडंसं तेल आणि त्यामध्ये टाकूया रवा आणि हलकासा मस्त असा भाजून घेऊया. गॅसची फ्लेम एकदम कमीच राहू द्यायची आणि एकदम असा हळूहळू हळूहळू असा मस्त भाजून घेऊया आपण. हे बघा, आपला रवा भाजते तोपर्यंत आपण एका पातेल्यामध्ये इथे पाणी ठेवूया उपम्यामध्ये टाकायला. हे बघा, दोन ते तीन मिनिटांनंतर आपला रवा हलकासा भाजलेला आहे. चला तर आता आपण याला एका डिशमध्ये काढून घेऊया. हे बघा, रवा आपण एका डिशमध्ये काढून घेतलेला आहे. आता आपण त्यामध्ये टाकूया तेल. हे बघा, तेल आपलं तापलेलं आहे. त्यामध्ये आपण टाकूया मोहरी. मोहरी तडतडली, त्यामध्ये टाकूया आपण जिरं. जिरं सुद्धा मस्त फुललेलं आहे. त्यामध्ये आपण टाकूया कांदा. कांदा असा मिक्स करून घेऊया. हे बघा, कांदा आपण मिक्स करून घेतलेला आहे. त्यामध्ये आपण टाकूया लसूण. लसूण सुद्धा मिक्स करूया आणि याची दोन मिनिटं असंच गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपण परतून घेऊया. हे बघा, कांदा आपला गोल्डन झालेला आहे. त्यामध्ये आपण टाकूया हिरवी मिरची. हिरवी मिरची सुद्धा एक मिनिटाशी परतून घेऊया. बघा, हिरवी मिरची आपली परतलेली आहे. त्यामध्ये आपण टाकूया आता टोमॅटो आणि टोमॅटो सुद्धा परतून घेऊया. हे बघा, मस्त असा आपले टोमॅटो परतलेले आहे. त्यामध्ये आपण शेंगदाण्याचा कूट टाकूया आणि थोडंसं कोथिंबीर टाकू आणि हे सुद्धा परतून घेऊया एक.
हे बघा, सर्व आपलं मस्त असं शेंगदाणे वगैरे सर्व परतून घेतलेले. आता आपण त्यामध्ये टाकूया रवा आपण भाजून घेतलेला आणि तो सुद्धा असा मिक्स करून घेऊया. हे बघा, रवा आपण परतून घेते. आपण त्यामध्ये टाकूया चवीपुरतं मीठ आणि मीठ सुद्धा आपण मिक्स करून घेऊया. हे बघा, रवा सुद्धा आपण परतून घेतलेला आहे. इथे आपण गरम पाणी ठेवलेलं होतं, हे आपण याच्यामध्ये असं टाकूया आणि मिक्स करून घेऊ. हे बघा, आपला उपमा किती मस्त तयार झालेला आहे. चला तर आता आपण एका डिशमध्ये सर्व करूया. हे बघा, आपला उपमा तयार झालेला आहे. चला तर मग बाय.